हाय फ्रेंड्स, आज आपण इयत्ता नववीचा भाग पहिला सराव संच 1.2 बघणार आहोत. तर चला मग पहिला प्रश्न बघूया. आपण संच ए आधी लिहिला आहे. एक्स ची किंमत काढू, ती आपल्याला समीकरण सोडवावं लागणार आहे. चला मग बघू. 3x वजा 1 बरोबर 2, म्हणून हा 3x इकडं लिहू, बरोबर देऊ. हा जो +1 आहे तो इकडं येऊन हा +1 होईल इकडे येऊन 2 अधिक 1. हा 3x बरोबर 2 आणि 1 3 होतात. x बरोबर हा 3 ला डिवाइड बाय हा 3 बरोबर कट कट 3 1 3, काय आला 1. म्हणून x बरोबर 1 आला. म्हणजे ए हा संचाचा x ची किंमत 1 आहे. हे झालं आपलं पहिलं समीकरण. आता आपण बी बघू. बी बरोबर महिरपी कंस x हा x चा बी बरोबर महिरपी कंस x हा x चा नैसर्गिक संख्या आहे, पण x ही मूळ ही नाही व संयुक्तही नाही. हे बघा, नैसर्गिक संख्या आहे पण x ही मूळही नाही व संयुक्तही नाही असं म्हटलं आहे. म्हणजे नैसर्गिक संख्या ह्या 1 पासून सुरू होतात तर अनंतपर्यंत असतात, म्हणून 0 ही नसतो. मग आपण इथं काय मानू, बी बरोबर 1 मानू, कारण नैसर्गिक संख्या ही एकापासून तर अनंतपर्यंत असतात, 0 नैसर्गिक संख्या नसते. आता समीकरण सी बघू.
एक्स हा एक्सचा घटक नंबर एक्स हा 2 पेक्षा छोटा आहे. एक्स हा 2 पेक्षा छोटा आहे म्हणजे 2 पेक्षा छोटी संख्या तर एकच असते, म्हणून 1. मग सी बरोबर 1. म्हणजे हे याला आपण 2 नंबर देऊ आणि याला 3 नंबर देऊ. ओके, म्हणजे यावरून कळतं की हे तिघही समीकरण एक समान आहेत. म्हणजे 1, 2, 3 वरून संच ए बरोबर संच बी बरोबर संच सी तीनही समान आहेत. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणते संच रिक्त आहेत ते सकारण लिहा. त्याच्यातलं आपण पहिलं बघू. संच ए बरोबर त्याच्यातला घटक ए ही शून्यापेक्षा लहान असणारी नैसर्गिक संख्या आहे. आपण बघू, शून्यापेक्षा लहान असणारी संख्या ही म्हणजे नैसर्गिक संख्या आहे असं म्हणतात, पण नैसर्गिक संख्या ही एकापासून सुरू होते, म्हणून शून्य ही नैसर्गिक संख्या नाही. म्हणजे या संचामध्ये शून्य हा सुद्धा घटक नाही आहे, म्हणून ए बरोबर शून्य ही लहान संख्या लिहिली. म्हणजे ए बरोबर, कारण शून्य नैसर्गिक संख्या ही 1 पासून सुरू होते, शून्यपासून नाही. म्हणजेच काय येईल, ए बरोबर संच ए हा काय रिक्त संच आहे, म्हणजे संच ए हा रिक्त संच आहे.
शून्य अशी संख्या आहे की ओके. त्यातलं दुसरं बघू. संच बी बरोबर त्यातला घटक एक्स, एक्स हा एक्सचा वर्ग बरोबर 0. म्हणजे 0 ही अशी संख्या आहे, आपल्याला असा वर्ग घ्यायचा आहे की त्याचा उत्तर 0 यायला पाहिजे, पण असा कोणताच वर्ग नाही की त्याचा उत्तर 0 येईल. जेव्हा आपण शून्याचा वर्ग 0 घेऊ तेव्हा 0 येऊ शकतो. म्हणजे जसं की एक्सचा वर्ग बरोबर 0 म्हणजे एक्स बरोबर 0. जर एक्स बरोबर 0 असेल तर त्यातला या बी संचाचा काय येईल घटक, हा रिक्त येईल. म्हणून बी बरोबर काय येईल, संच एक्स बरोबर 0 म्हणजे बी बरोबर 0, म्हणजे बी संचाचा 0 हा घटक आहे. म्हणून आपण असं लिहू शकतो, संच बी हा रिक्त नाही. तिसरं बघू, सी बरोबर एक्स घटक 5x minus 2 equal 0 आणि एक्स हा घटक नैसर्गिक संख्या आहे, म्हणजे एन म्हणजे नैसर्गिक संख्या असते. आपण आता बघू की एक्स बरोबर काय येतं. बघू, हा 5x वजा 2 म्हणजे 0, तर हा 2 इकडं मायनसला इकडे येऊन काय होईल? प्लसला. म्हणजे 5x equal 0 plus 2 म्हणजे 2. म्हणजे आपल्याला काय भेटलं? 5x बरोबर काय भेटलं? 2 भेटलं. म्हणजे एक्सची किंमत एक्स बरोबर 2/5 म्हणजे काय आला? आणि एक्स बरोबर आपल्याला काय म्हटलंय की एक्स हा घटक आहे नैसर्गिक संख्या, पण एक्स बरोबर ही नैसर्गिक संख्या नाही आहे, कारण नैसर्गिक संख्या ही एकापासून सुरू होते आणि ही 2/5 2/5 म्हणजे ही एकापेक्षा लहान आहे, म्हणून ही नैसर्गिक संख्या नाही आहे. जरी नैसर्गिक संख्या नसेल तर सीचा संच काय असेल मग? तो रिक्त असेल. म्हणजे सी बरोबर महिरपी कंस रिक्त, म्हणजे संच सी हा रिक्त संच आहे. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणते संच सांत व कोणते अनंत ते सकारण लिहा. त्यातलं पहिलं बघू. ए संच बरोबर एक्स हा घटक एक्स म्हणजे एक्सची किंमत 10पेक्षा लहान आहे. एक्स ही काय नैसर्गिक संख्या आहे. तर मग चला बघू नैसर्गिक संख्या एक्सपेक्षा लहान कोणत्या आहेत. ए बरोबर महिरपी कंस 1 2 3 4 5 8 आणि 9. 9 हे काय आहे? 10पेक्षा लहान आहे म्हणून 9पर्यंत. म्हणजे काय येईल ते? संच ए मधील संख्या मर्यादित आहे. म्हणून संच ए हा कोणता संच आहे? सांत. सांत म्हणजे जे मोजले जातात, ज्या संख्या मोजल्या जातात त्यांना सांत म्हणतात. आणि अनंत म्हणजे ज्या संख्या अनंत असतात, ज्या मोजल्या जात नाही त्या. त्यातलं दुसरं बघू. बी बरोबर वाय हा वाय ही वजा 1 पेक्षा लहान संख्या. वाय ही काय आहे? कोणती संख्या आहे? पूर्णांक संख्या. आता पूर्णांक संख्या बघू. -1 पेक्षा लहान. बी बरोबर वजा 4 वजा 3 वजा 2. वजा 1 पेक्षा लहान सांगितलंय म्हणजे 2 नंतरचे. पण वजा 2 वजा 3 वजा 4 वजा 5 वजा 6 7 8 9 200 वजा 100 वजा 100 किती पण येऊ शकतात अनंतपर्यंत. म्हणून ते काय आहे, त्या संख्या मोजल्या जातात का नाही, म्हणून आपण त्या संचाला अनंत संच म्हणू शकतो. म्हणून मग लिहू आपण संच बी मधील संख्या कशा आहेत? अमर्यादित आहेत त्या व मोजता येत नाही, कारण ते जास्त असता म्हणून मोजता पण येत नाही आपल्याला. म्हणून संच बी हा काय आहे? अनंत आहे तो. त्यातलं तिसरं बघू आता. सी बरोबर काय म्हणतात ते, तुमच्या शाळेतील नववीमधील विद्यार्थी, नववीमधील सर्व विद्यार्थ्यांचा काय असतो? एक संच असतो. संच. चला मग आपण बघू आता काय येईल उत्तर. शाळेतील नववीमधील सर्व विद्यार्थी संख्या मर्यादित असते व ती मोजता येते. म्हणून संच सी हा सांत संच आहे. चौथं बघू. तुमच्या गावातील रहिवाशांचा संच. तर गावातील रहिवाशांचा संच म्हणजे गावातील किती लोक राहतात ते मोजू शकतो ना आपण. जे मोजू शकतो त्याला सांत म्हणतात आणि ते मर्यादित पण असतात. म्हणजे काय येईल? गावातील रहिवाशी मर्यादित असतात. त्यांची संख्या मोजता येते. म्हणून हा संच सांत संच आहे. त्याच्यातलं पाचवं बघू. प्रयोगशाळेतील उपकरणांचा संच. बघू बरं. हो, उपकरणांचा संच आपल्याला मोजता येतो. म्हणजे मोजता येतो म्हणजे मग तो कोणता संच झाला? सांत संच झाला. प्रयोगशाळेतील उपकरणं काय आहेत ते मर्यादित असतात. हो, मर्यादित असतात ते. त्यांची संख्या मोजता येते.
मोजता येते, म्हणून हा संच सांत संच आहे.